मराठी बोलण्यावरून पुन्हा मराठी माणसाला हीन वागणूक, ज्येष्ठ नागरिक रमेश पारखे यांची नाराजी. एक डोंबिवलीकर ज्येष्ठ नागरिकाला मराठीत बोलल्यामुळे अपमानास्पद वागणूक मिळाली. एवढंच नव्हे तर कुठेही तक्रार करा, आमचं कोणीही वाकडं करू शकणार नाही असा इशाराही मुंबईत झालेल्या एका प्रदर्शन कार्यक्रमात वयवर्ष ८२ असणाऱ्या डोंबिवलीकर रमेश विठ्ठल पारखे यांना देण्यात आली. यामुळे संबंधित GPO post खात्यातील अधिकाऱ्यांना पारखे यांनी लेखी तक्रार केली असून आता याविषयी राज्य सरकार काय भूमिका घेते या प्रतीक्षेची पारखे वाट पाहत आहेत. याविषयी रमेश पारखे यांनी सांगितल्याप्रमाणे पोस्ट खात्यातर्फे महापेक्स 25 हे प्रदर्शन 22 ते 25 जानेवारी रोजी असं 4 दिवस मुंबईत वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनात डोंबिवलीकर पारखे यांना काही साहित्य खरेदी करायचे होते. तेव्हा खिडकी नंबर 32वर असलेल्या व्यक्तीशी याविषयी मराठी भाषेत त्यांनी संभाषण केले. हिंदीत बोला असे सांगण्यात त्यांना आले, परंतु पारखे यांनी हिंदीत का बोलायचं, आपणास मराठी येत नाही का असा प्रतिप्रश्न केला. तेव्हा हिंदीतच बोला असे सांगण्यात आले. इतकेच नाही तर माझ्याबद्दल कुठेही तक्रार करा, माझे काही बिघडणार नाही, मी मराठी बोलणार नाही असा तोरा त्यांनी केला. असा ताठर वागणुकीमुळे पारखे यांनी तक्रार केली. आमच्या मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळाला असून जर अशी वागणूक दरवेळी मिळत असेल तर न्याय कोणाकडे मागायचा अशी विचारणा पारखे करीत आहेत. Bureau report, Dombivli fast.
Post circle, GPO, General Post Office, Philatelic Bureau यांच्यातर्फे दर 4 वर्षांनी किंवा 3 वर्षांनी महा फिलाटेलिक प्रदर्शन भरवण्यात येतं. त्याप्रमाणे हे प्रदर्शन World Trade Centre, Nariman Point येथे 22 ते 25 या दरम्यान भरलं होतं आणि या प्रदर्शनाला मोठं प्रदर्शन असल्यामुळे खूप गर्दी होती. तिथे स्टॅम्प्स विकले जातात. महाराष्ट्र सरकारतर्फे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात GPO तर्फे, फिलाटेलिक ब्युरोतर्फे. त्याप्रमाणे हे प्रदर्शन 4 दिवस भरलं होतं. मी 25 तारखेला रविवारी तिथे वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये चौथ्या दिवशी गेलो आणि मला काही फिलाटेलिक साहित्य हवं होतं, तर ते मी विचारलं. त्यांनी मला काउंटर नंबर 32 वर जायला सांगितलं. मी काउंटर नंबर 32 वर गेलो आणि मला मराठीत बोलण्याची सवय असल्यामुळे मी मराठीत सांगितलं की मला अमुक अमुक साहित्य हवं आहे, आपके साथ आपको हिंदी में बात ही करनी ही पड़ेगी. तर मी म्हटलं, ठीक है, मैं कंप्लेंट करता हूँ तुम्हारी. तर त्याच्या शेजारी दुसराही एक हिंदी भाषिक होता आणि मी म्हटलं कंप्लेंट करतो म्हणाल्यानंतर तो म्हणाला, जाओ जाओ, आणि असे हातवारे, जाओ जाओ, किधर भी कंप्लेंट करो, असे हातवारे त्याने केले.
त्यानंतर मग मला राग आला. तेवढ्यात हे झाल्यानंतर सॉरी एक व्यक्ती तिथे आली. आता मला मटेरियल घ्यायचंच होतं म्हणून मी ते घेतलं आणि मी ताबडतोब अधिकारी शोधायला गेलो. पण ते एवढं मोठं प्रदर्शन आणि स्टेजवर कार्यक्रम चालू होते, पण त्यामुळे मला कोणी अधिकारी त्या दिवशी भेटला नाही तक्रार नोंदवायला. पण अतिशय त्यांची वागणूक हुरमुट होती. हिंदी बोलाल तरच आम्ही तुम्हाला देऊ, नाहीतर देणार नाही, हे दोघांनी स्पष्ट चाललं होतं. महाराष्ट्रात राहून अशा तऱ्हेने दादागिरी करायची हे बरोबर नाही. पोस्ट अँड टेलिग्राफ भारत सरकारचं प्रदर्शन होतं आणि तिथे जवळजवळ 600 कर्मचारी तैनात होते, एवढं मोठं होतं. त्यामुळे प्रत्येकाला तिथे बॅच नव्हता दिलेला, पण त्यांना ड्रेस दिला होता. तर त्याप्रमाणे ते दोघे कर्मचारी पोस्टाचेच होते, पण नाव नाही मला सांगता येणार कारण खूप कर्मचारी होते तिथे.